डिंभा धरणाचा कालवा या ठिकाणी अनेक वेळा फुटण्याची परिस्थिती झाली. ह्या रस्त्याने लोकांना मोठ्या प्रमाणात ये जा करावं लागतं. कुठल्याही क्षणी इथं दुर्घटना होऊ शकते अशा प्रकारची तक्रार वारंवार होते. परंतु नारायणगाव पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता प्रशांत कडुसकर आणि या तालुक्याचे आमदार अतुल बेनके यांच्या पाठपुराव्याने गेले अनेक दिवस प्रयत्न करून या कामाला मुहूर्त मिळालेला आहे. आपल्यासोबत भापकर रावसाहेब आहेत. भापकर साहेबांनी पाटबंधारे विभागात नोकरी करत असताना अतिशय प्रामाणिकपणे सचोटीनं काम केलेलं आहे. सेवानिवृत्तीनंतर ते याच डिपार्टमेंटची अप्रत्यक्षपणे सेवा करतायत. सर, काम आज पूर्णत्वाला आलेलं आहे. अतिशय मेहनतीनं रात्रंदिवस प्रयत्न करून तुम्ही हे काम पूर्ण केलेलं आहे. ह्या कामाविषयी तांत्रिक माहिती काय सांगाल?
आणि हे का पाणी अर्जंटली सोडायचं असल्यामुळे आपल्याला 1.5 महिन्यामध्ये कामाचं टार्गेट दिलं होतं की 1.5 महिन्यामध्ये काम पूर्ण झालंच पाहिजे आणि 20 तारखेला 20 डिसेंबरला पाणी सोडण्याची कालवा सल्लागार समितीच्या बैठकीमधला निर्णय झाल्यामुळे पाणी सोडणं अत्यंत आवश्यक असल्यामुळे आम्ही 19 तारखेला काम पूर्ण करून 19 तारखेला पाणी सोडण्यात आलेलं आहे.
किती रुपयाचं बजेट होते कामाचं?
हे काम आपलं कॉन्क्रीट वर्क जे आहे हे साधारण 2 कोटी 19 लाखाचं आहे आणि गेटचं जे काम आहे ते 48 लाखाचं आहे.
आता या कालव्यामधून दोन धरणातलं पाणी येतं, म्हणजे वडदचं पण येतं, डिंब्याचं पण येतं.
वडज आणि येडगाव हा दोन्ही येतं.
हा त्याला काय दुभाजक म्हणायचं का काय? तुमच्या टेक्निकल भाषेत काय म्हणायचं?
नाही, हे जंक्शन आहे आमचं इथलं. एक येडगाव धरणामध्ये जो कालवा जातो, येडगावला जो बॅक फीडर आहे त्यासाठी त्याला काट नियामक बसवला आहे, त्याला क्रॉस रेग्युलेटर म्हणतात. आणि इथूनच मीना शाखा कालवा सुरू होतो, त्याचं हेड रेग्युलेटर म्हणजे मुख्य विमोचक याच डिंबे डावा कालव्यावर असल्यामुळे दोन्हीचं हे जंक्शन आहे आणि दोन्ही जंक्शनवरती पूल आहेत.
साहेब, या कालव्याची जेव्हा कामं झाली, अस्तरीकरणाचं काम झालं, कदाचित त्यावेळेस तुम्ही सेवेमध्ये असाल.
हां
या कालव्याचं अनेक ठिकाणी अस्तरीकरण निघालेलं आहे.
हो,
त्याचं लाईफ नेमकी काय असतं आणि ठेकेदाराची जोखीम काय असते?
35 ते 40 वर्षाचं लाईफ असं आहे त्याचं. आणि 35 40 79 ते 82च्या दरम्यान ही कामं झालेली आहेत आणि त्याचं लाईफ तसं संपलेलं आहे आता, लाईफ हे राहिलेलं नाही. म्हणजे त्यावेळची जी झालेली कामं आहेत त्यावेळेस अत्याधुनिक यंत्रणा नव्हती. आत्ता जे काम त्यावेळेस सगळं मॅन्युअली व्हायचं, म्हणजे मातीकाम व्हायचं, ते गाढव किंवा आता यंत्रणा अलर्ट झाली, यंत्रणा अत्याधुनिक यंत्रणा आल्यामुळं काम चांगलं करता येतं, आता क्वालिटी देता येते.
आता यंत्रणा अलर्ट झाली.
आता
आता तुम्ही केलेलं काम जे आहे याचं लाईफ किती वर्षाचं आहे?
याचं मी आता केलेल्या कामाला लाईफ 100 वर्ष. या 100 काही झालं तरी त्याला अर्थात 100 वर्ष मी जगणार नाही, पण ते टिकणार 100 वर्ष, काही अडचण नाही त्याला.
100 वर्ष काही झालं
म्हणजे लाईफमध्ये, आपल्या लाईफमध्ये ह्या स्ट्रक्चरला धोका नाही आता कधीच.
आपण पाहतोय या ठिकाणचं कालव्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं झालंय असं भापकरराव साहेबांचं म्हणणं आहे. आपण अपेक्षा करूया की हे काम नक्की चांगलं झालेलं असेल. त्याचबरोबर या कामावर देखरेख स्वतः कडुसकर साहेबांची राहिलेली आहे.
तालुक्याचे आमदार इथं बाजूलाच राहतात, त्यांनी सुद्धा या कामावर लक्ष दिलेलं आहे. काम चांगलं झालं आहे हे शाश्वतपणे भापकर रावसाहेब सांगतात. ह्या कामाची गॅरंटी वॉरंटी 100 वर्षाची आहे. 100 वर्ष ना भापकर साहेब जगणार ना मीही जगणार, परंतु लोकांसाठी काम चांगलं झालं आहे हे निश्चित. भापकर रावसाहेब आणि कडुसकर रावसाहेब ह्या दोघांनाही मनापासून धन्यवाद. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Yedgaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.